उदगीर येथील रंगकर्मी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठान, उदयगिरी हॉस्पिटल आणि साई हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने विराळ येथे एका भव्य मोफत सर्व रोगनिदान शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या शिबिरात परिसरातील तब्बल 165 रुग्णांची तपासणी व उपचार करण्यात आले. या शिबिराचं उद्घाटन डॉक्टर माधव चंबुले यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी सरपंच संतोष पवार, लक्ष्मणराव एकलारे, बालाजी पिल्लेवाड यांच्यासह अनेक प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. शिबिराच्या माध्यमातून सर्जरी, कर्करोग, हृदयविकार, किडनी, थायरॉइड, दंतरोग तसेच पचन आणि मूत्रविकार यांसारख्या विविध आजारांवर रुग्णांची तपासणी करून त्यांना योग्य उपचार आणि मार्गदर्शन देण्यात आले. या शिबिराचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे 135 नागरिकांची रक्त तपासणी मोफत करण्यात आली. याशिवाय डॉक्टर माधव चंबुले यांनी विराळ गाव दत्तक घेण्याची महत्त्वपूर्ण घोषणा केली. यामुळे या गावातील नागरिकांना साई हॉस्पिटलमध्ये मोफत उपचाराची हमी मिळाली आहे, ज्यामुळे येथील आरोग्य सेवेला मोठा आधार मिळणार आहे. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी रंगकर्मी कला क्रीडा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बिभीषण मधेवाड यांनी विशेष परिश्रम घेतले.